फ्रेंड्स, आज आमचा व्लॉग येणार आहे मराठीमध्ये. हे बघा, माझा पार्थ आणि माझी कनिका आणि माझे हसबंड. आम्ही चाललो आहे काहीतरी काहीतरी वेगळं करायला. चला, तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे चाललो आहे. कुठे चाललो आहे आम्ही? हां, आम्ही आता चाललो आहे, तुम्हाला एक्सायटिंग दाखवतो. चला आमच्याबरोबर मार्वे चौपाटीला, जिथे मी तुम्हाला सांगितलं की बघा आम्ही कुठे जाणार आहे. तर आम्हीच आलो आहे मार्वे चौपाटीला. बघा किती सगळी नावं उभी आहेत. होळी बघा, हे काहीतरी नवीन बनतं इकडे, बघूया काय ते. चौपाटी आलं. कनिका कुठे आली?
चौपाटी.
मजा येते? हां, चला, खूप ऊन आहे, मजा तर येणार. तापशील ना? हां, काय आपण काहीतरी करायला आलोय ना? सगळ्यांना सांगा, आम काहीतरी सिक्रेट आहे ना?
हा, सरप्राईज.
सरप्राईज है ना? कनू, बोल, सगळ्यांना बोल, काय करायला आले?
सरप्राईज.
सरप्राईज करायला आले काहीतरी ना, काहीतरी गुड, म्हणजे काय म्हणते, चांगलं काम करायला आहे ना? है ना? है ना चिकू?
आणि मजे पण करायला.
मजे पण करायला. ओके. इकडे फेकली आहे. हे बघा, जेलीफिश, भरपूर जेलीफिश. आता आम्ही जे करायला आलो होतो ना, ते सुरुवात करतोय. हे बघा, हे कनिकाच्या पप्पानी हे घेतले कुरमुरे आणि हे टाकले पाण्यात फिशसाठी. आम्ही फिशला ममम द्यायचा विचार केलेला. म्हणतात ना, श्राद्धामध्ये फिशला किंवा कावळ्यांना, गाईला, म्हणजे जेवढे पशुपक्षी असतात त्यांना आपण काहीतरी खायला द्यायला पाहिजे, चांगलं असतं. तर एरवी आम्ही येतो, पण ते सगळं काय आम्ही असं विसरतो व्हिडिओ वगैरे बनवायला. बट आज मी खास करून असं बनवलं की तुम्ही पण करा म्हणून. आम्ही आता हे कुरमुरे टाकतो आहे पाण्यात, की जे फिश असतील ते खातील त्यासाठी. कनिका, तू पण टाक. हेच होतं आमचा सिक्रेट है ना? ए बापरे, कनिकाच्या हातात भरपूर आलं. चिकू, तू टाक बेटा. चिकू, तू टाक. अरे वा, खालीच टाकलं तू तर. फिशीला टाकायचं आपल्याला, फिशीला. पाणी त्या साईडला आहे यावेळी, तिथे जात आहे.
साइड हो, पार्टी हो.
ए वाव, हे बघ, छोटी छोटी फिश आलेत बघा कितीतरी.
अरे वा, खायला. चिकू, घे.
खूप ऊन आहे म्हणून तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, पण बघा, जसंच हे टाकलं कितीतरी लहान लहान फिश आलेत बघा खायला. कितीतरी लहान लहान फिश आलेत बघा. ओ बाप रे, किती सारी फिश आलेत बघा खायला.
मग दिसत असेल, मला दिसतंय, आता कॅमेऱ्यामध्ये कॅच होते की नाही माहिती नाही, पण बघा कितीतरी फिश आलेत बघा. अरे वा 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 वा. ए.
खूप आले ते बघ.
बस.
माझ्या हातात खूप आले.
कामासाठी आम्ही आलेलो, ते काम झालं आहे. आम्ही फिश जे आहेत, जेवढे पण होत ते आमचे शक्य झालं, आम्ही फिशला ममम घातलं आहे, कुरमुरे. <laughs> आता हे बघा, मस्त नजारा आहे इकडे. सगळे आपलं आपलं आता स्टॉल लागायला सुरुवात झाली आहे. संध्याकाळी इथे खूप गर्दी असते, उभा राहायला पण जागा नसते. तर आता ते बघा, समोर तुम्हाला दिसत असेल पॅगोडा असं काहीतरी म्हणतात ते. ते बघा, तिकडे दिसत असेल तुम्हाला.
आणि साईडला मनोरी आहे.
आणि आणि इथे इथून हे बघा, इथून जे समोर दिसतंय तुम्हाला ते मनोरी आहे.
ते मनोरी आहे.
इथून बोट येते. बोटमध्ये एक चार्ज काहीतरी घेतात, जे पण 10 रुपये वगैरे, आणि मनोरीला नेतात. आणि हे आहे जे मार्वे बीच आहे. आता हे बघा, हे जे हे ब्रिज बनवलं आहे, ह्याच्याने सगळे गाडीवाले जातात. पहिला इथूनच जायचे. मग इथे जे बसणारे असतात त्यांना प्रॉब्लेम होतात, माती उडते त्यांच्यावरती किंवा स्टॉल वगैरे असतात, तर त्यांना जायला प्रॉब्लेम, म्हणून हे ब्रिज बनवलं आहे तिकडे, जे डायरेक्ट त्या बोटीच्या इथे जातं. आता बघा, स्टॉल लागायला सुरुवात झाली आहे, कारण का संध्याकाळचा टाईम आहे, तर खूप गर्दी असते. आज संडे, लोक येतील इकडे आपले फॅमिलीला घेऊन एन्जॉय करायला, म्हणून आता आता जस्ट स्टॉल लागायला सुरुवात झाली आहे. बाकी बघा, सगळे आहे, एन्जॉय करतात. आमच्यासारखे जे आले आहेत दुपारच्या टायमाला, कमी गर्दी आहे. कसं वाटलं तुम्हा लोकांना फिशला ममम देऊन? हॅलो मिस्टर इंगळे, कसं वाटलं? छान. कसं वाटलं पार्थ? पार्थ, कसं वाटलं ममम देऊन? कसं वाटलं?
मला खूप चांगलं वाटलं.
ओके.
आणि छोटूसा खेकडा पण बघितला, व्हाईट कलरचा होता आणि तिथे बसला होता.
ओके. आता झालं आहे आपलं, ज्यासाठी आपण आलेलो ते काम झालं आहे. आता बघूया, थोडं एन्जॉय करूया, मुलांना थोडं एन्जॉय करायला देऊया, थोडं बसूया, काहीतरी खाऊया पिऊया, नंतर जाऊया घरी. चला. काय?
पप्पा, ह्याच्यात नमक नाही टाकला?
लहानपणाची आठवण, शाळेची आठवण, मस्त. हे बघा, ते चालू चालू पण झाले. या तुम्ही पण खायला.
अरे वो सर किधर बता रहे हो?
मजा आली. लहानपणाची आठवण आली. मी कसं पार्थ? यमी आहे, पकड.
नहीं मिला तो नहीं मिला, बस कर अभी.
पप्पा.
ए, काय करतायस? तुझे केस बघ कसे उडतात ते.
पप्पा, पप्पा, कोणी इथे पाणी दिलं का?
खायला आलोय. मस्त भेळ, सुकी भेळ.
मम्मा, एक काम करूया, संध्याकाळी जाऊ.
सगळ्यांचं तोंड चालू आहे सध्या. निर्माल्याची वस्तू होती, ते आता आम्ही निर्माल्य कलशमध्ये टाकलं. बघा किती लोकांनी अशी खालीच टाकलं. हे रॉंग आहे, असं खाली टाकायला नाही पाहिजे. जेव्हा दोन कलश ठेवले ते कलसामध्ये टाकायला पाहिजे, तर खाली टाकतात, त्याच्याने आणखीन घाण होतं. दोन बायका बसल्यात, ते काहीतरी श्राद्धाचं जेवण घालतात कावळ्यांना. खरोखर पहिल्या जमान्यात लोक नदीच्या काठावर आणि वगैरे असं श्राद्धाचं जेवण घालायचे, कारण का तिकडे कावळे वगैरे भेटायचे. मग नंतर ती हळूहळू सगळे पत्रावरती ठेवायला लागले. आता तर पत्रा तर कुठे राहिलाच नाही, सगळीकडे बिल्डिंगी झाली. तर आता बिल्डिंगमध्ये तर कुठे कावळे लवकर येत नाही, किती वाट बघायला लागतं. पण खरोखर वाटतं असं श्राद्धाचं जेवण घालायला अशा जागेवरती यायला पाहिजे जिथे पटकन कावळे श्राद्धाला शिवतात. बरोबरच आजचा व्लॉग झाला पूर्ण. आम्ही मार्वेला आलेलो, जे करायला ते केलं. आता चाललो खाऊन पिऊन मजा करून एन्जॉय करून परत आपल्या घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.